अ, तर नाना, तुम्ही बऱ्याच नंदींची खरेदी पण केले, तर त्यांच्यासाठी काय स्पेशल असं खुराक वगैरे काय खाद्य म्हणून काय वापर?
जी काय आहे, समृद्धी कॅटल फीड खुराक आहे. त्या खुराकात म्हणजे खारीक खोबऱ्यापासून आहे, अं, भरपूर असं तुपापासून आहे त्यात मिक्सिंग. आता आमच्या टोटल बैलाला हे चालू आहे, सचिनला बी हेच खुराक चालू आहे.
आणि कुठं कुठं मिळतोय हा, हे पण सांगा प्रेक्षकांना.
आता कलेढोणमध्ये एक शाखा आहे, अं, इथं बुधमध्ये एक आहे, अं, म्हणजे तो इथं पुण्यात एक आहे आणि इकडे ह्याला अं, क जामखेडला एक दिली, कर्जत जामखेडच्या तिकडे एक दिली.
आणि तुम्हाला फरक जाणवतोय का?
फरक जाणार.
फरक जाणवतोय, हेच सगळ्या बैलांना चालू आहे आता.
आता टोटल आता ह्यो अं, सर्जा फलटण पवारचा, त्याला बी ह्योच फरक झाला, म्हणजे भरपूर घोटच्या सर्जाला ह्योच फरक झाला.
वासरांना, बैलांना.
आणि ह्या चार ठिकाणी तुम्ही सांगितलं अं, खाद्य भेटतंय हे खुराक.
हो, आणि लवकर जातं म्हणजे अं, कराडमध्ये एक अं, शहरात एक अं, अजून एक चा- तिकडे एक शाखा आहे.
तिथं शाखा सुरू करणार आहे का
नवीन शाखा नवीन शाखा चालू चालू
हा, नवीन शाखा तिथे एक चालू करणार.
कराडमध्ये? ते पण बऱ्याच जणांना जवळ पडते किंवा त्या भागात ते पण चांगलं होईल.
हा, कारण लांब पडते ना तिकडलं लोकांनी इकडे आता.
इकडे यायला हे होते.
हा, पेठ नाक्यापासून येते, त्यांना लांब पडते, म्हणजे तिथे हे करायचं
खूपच चांगलं. कधी करताय सर, काय शाखेचं नियोजन चालू आहे?
ना आता बघ, एवढ्या आठ दहा दिवसात पण तिकडे चालू आहे.
तर तुमचे नंदी कुठं कुठं आहेत आणि ते खाद्याचं तुम्ही सांगितलं, ते त्यांना हेच खुराक असतात का ते थोडं सांगा.
हो हो चालू आहे. रणराजा चालू आहे समृद्धीचा.
हं.
आत्ता अं, चाळीसगावला दोन नंदी आहेत.
हं.
अं, सं हो हो अं, नाशिकमध्ये आहेत दोन, एक संभाजीनगरमध्ये आणि बाकीचे तीन चार कलेढोणमध्ये आहेत आणि ते तीन आहेत.
तुमची खरेदी केलेली त्यातलेच? हं. आणि त्यांना सगळ्यांना हाच अं, हेच खाद्य तुम्ही तुमच्या तिथं पण तुम्ही हे करता का?
हाच चालू आहे, रणराजा चालू आहे.
शाखा आहे तुमची?
हो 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 आहे शाखा.
कुठं शाखा आहे तुमच्या तिथं?
कलेढोणमध्ये.
कलेढोण.
हो.
अं, तर नानाने आणि दादाने सांगितलं त्याच्याप्रमाणे ह्या सगळ्या नंदींना हेच खाद्य आहे आणि त्याचा रिझल्ट पण अं, दिसतोय.
नाही आहेत, रिझल्ट आहे तिथे.
आणि कराडमध्ये पण ते नवीन शाखा ओपन करण्याचं ठरवत आहेत, त्याच्यासाठी पण दादा तुम्हाला शुभेच्छा, कारण ते तिकडच्या प्रेक्षक तिकडचे जे आहेत ना मालक, त्यांना इकडे यायचं थोडं अवघड पडतंय, तर त्यासाठी पण तुम्हाला लवकरच शाखा सुरू करा, म्हणजे तिकडच्या लोकांना तिथल्या तिथं ते खाद्य उपलब्ध.
धन्यवाद. हां, तिकडे लांबून यायला लागतं. हो. हो, लवकरच.